झाल्या होत्या आणि वार करायचा होता तर समोरून छातीसावर सांगून करायचा होता, असा पाठीत वार केला आणि शिवसेना फोडली. आणि सतीश अण्णांनी सांगितलं त्यावेळी काय केलं, त्यावेळी काय म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांच्या खांद्याला खांदा लावून काम करावं लागत होतं, मांडीला मांडी लावून बसावं लागत होतं. जेव्हा हे चाळीस अलिबाबा चाळीस चोर सुरत गुवाहाटी सगळं टिकलं वर्षभर. दोन जुलै दोन हजार तेवीस ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्यात आला. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे भोपाळच्या सभेत सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्यावर बोलले आणि टुनकन गुलाबी जॅकेट घालून राष्ट्रवादीतले काही मंत्री आणि नेते भाजपाच्या मांडीवर जाऊन बसले. उजव्या मांडीवर शिवसेनेचे गद्दार आणि डाव्या मांडीवर राष्ट्रवादीचे गद्दार, आणि तवा कसे खांद्याला खांदा लावून बसले, हाच महत्वाचा प्रश्न जनतेच्या मनात आहे. म्हणजे मग तुमची तत्व काहीच नव्हती का? तुमचं मत काहीच नव्हतं का की ही केवळ आणि केवळ सत्तेसाठी लाचारी होती? ही फार महत्वाची गोष्ट आहे. बरं, हे सगळं केलं ते कशासाठी केलं? सुरुवातीला शिवसेनेने सांगितलं हिंदुत्व धोक्यात आहे म्हणून केलं. आजही मुंबई पुण्यात सुद्धा होर्डिंग लागले. मुफ्ती साहेब इकडे लागले की नाही माहित नाही, अजून इकडे चर्चा सुरू झाली की नाही. बटेंगे तो कटेंगे नावाची चर्चा इकडे सुरू केली. त्यामुळे सुरुवात अशी करायला लागते, सांगितलं जातं बटेंगे तो कटेंगे. येऊन कोण सांगतं? उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री. अरे तुमचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला महाराष्ट्रावर अवलंबून आहे आणि तुम्ही येऊन महाराष्ट्राला सांगणार की बटेंगे तो कटेंगे. आणि मग ऐनवेळी सांगितलं जातं, कुठेतरी धर्माच्या नावावर प्रचार केला जातो, जातीच्या नावावर प्रचार केला जातो, सांगितलं जातं धर्म खतरे में है, हिंदू खतरे में है. होय, हिंदू खतरे में है, पण दिवसाला जेव्हा आठ शेतकरी आत्महत्या करतात या महायुतीच्या सरकारमध्ये, महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात सरण रचलं जातं, दोनशे शेतकऱ्यांची लेकरं जेव्हा अनाथ होतात तेव्हा तो शेतकरी हिंदू नसतो का? जेव्हा आमच्या कपाशीला भाव मिळत नाही, जेव्हा आमच्या सोयाबीनला भाव मिळत नाही, जेव्हा आमच्या टमाट्याला भाव मिळत नाही, जेव्हा आमच्या कांद्याला भाव मिळत असतो, तेव्हा भारतीय जनता पक्षाचे नेते कांद्याची निर्यात बंदी करतात, तेव्हा ज्या शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली जाते तो शेतकरी हिंदू नसतो का?
जर महिन्याला हजार माता भगिनी महाराष्ट्रातल्या बेपत्ता होत असतील तर या माता भगिनी हिंदू नसतात का? आणि जर पाच साडेपाच लाख कोटींची गुंतवणूक जेव्हा जाते तेव्हा नोकरीचं स्वप्न बघणारा जो तरुण जो नैराश्याच्या खाईत, नैराश्याच्या गर्ततेत जातो, आई बापानं काबाड कष्ट करून शिकवलेलं असतं, पोरग जेव्हा इंटरव्ह्यूला जातं तेव्हा आई बाप वाट बघत असतात, पोरग परत येईल, पोरग सांगल नोकरी मिळाली. पण साडेपाच लाख कोटींची गुंतवणूक केली, वेदांता फॉक्सकॉन गेला, टाटा एअरबस गेला, बल्क ड्रग पार्क गेला, एका मागून एक उद्योग गेले. महाराष्ट्रातून सगळे उद्योग गेले, हे गुजरातला गेले, हे इतर राज्यात गेले. मग जे निराशेच्या गर्तेत गेले हा माझा तरुण हिंदू नसतो का? आणि त्यामुळे भावानो एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा कुणी तुम्हाला अशा पद्धतीने जातीच्या धर्माच्या नावावर प्रचार करायला तेव्हा त्यांना सांगा, पोटातल्या आगीला जात ठाऊक नसते, धर्म ठाऊक नसतो, त्यासाठी विकासाची भाकर लागते आणि ती विकासाची भाकर ही शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारातच मिळते, हे आपल्याला निक्षून सांगावं लागेल. कारण विचार करा, एवढे उद्योगधंदे गेले, जेव्हा धनुष्यबाणवाले येतील, जेव्हा धनुष्यबाणवाले येतील, आता काल सांगितलं पारोळ्याच्या सभेत माननीय मुख्यमंत्री कापसावर एक शब्द देखील बोलले नाहीत. माननीय मुख्यमंत्री काय बोलले? फक्त लाडकी बहीण. पण माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा तुम्हाला विचारतात पंधराशे आले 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 आले, तेव्हा बहिणी खालून विचारतात तुम्ही काय तुमच्या खिशातून दिले, खिशातून दिले, खिशातून दिले? पण हीच लाडकी बहीण जेव्हा त्यांना सांगते की दाजीच्या कापसाविषयी बोला, दाजीच्या कापसाला जेव्हा भाव चढला होता ना तेव्हा लाखो टन कापूस हा ऑस्ट्रेलियातून आयात करण्यात आला, कापसाचे भाव पाडण्यात आले. कांद्याचे भाव चढले तेव्हा कांद्याची निर्यात बंदी केली, पाकिस्तानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं भलं केलं. हे भारतीय जनता पक्षावाले जेव्हा गळ्यात टाळ घालून सात हजार रुपये सोयाबीनला भाव द्या दोन हजार चौदाला सांगत होते, दोन हजार चौदाला पेट्रोलचा भाव होता साठ रुपये, आज पेट्रोल गेले एकशे दहा रुपयाला, डिझेल झालं दुप्पट, डीएपीची बॅग होती साडेचारशेला, आज डीएपीची बॅग जाते साडे सोळाशे सतराशेला. आणि जे सोयाबीनला सात हजार मिळा म्हणून द्या म्हणून सांगत होते, आज सोयाबीनला भाव मिळतोय अडतीसशे रुपये चार हजार. आणि मग माननीय मुख्यमंत्री महोदय का बोलत नाही? कारण लाडकी बहीण हे विचारते, दाजीच्या कापसाला कवा भाव देणार, दाजीच्या सोयाबीनला कवा भाव देणार? दाजीनी सांगितलं होतं दिवाळीला करंजा कर, लाडकी बहीण म्हणली मी करंजा करायला गेले, खोबरं एकशे चाळीस दोनशे ऐंशी.
दाजीनी सांगितलं शंकरपाळ्या तळ, मी शंकरपाळ्या तळायला गेले, तेलाचा डबा पाचशेनी वाढला. हा? आणि मग हे सगळं झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री का बोलत नाहीत हे महत्वाचं आहे. कारण माननीय मुख्यमंत्री हे बोलत नाहीत की महागाई कोणी वाढवली, महागाई माननीय मुख्यमंत्री हे सांगत नाहीत की लहान लेकरं ही शाळेत जातात ना, शाळेत जाताना खोट रबर आणि शिस पेन्सिल घेतात, त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी द्यायला लागतोय. ज्या दुकानातून दही विकत घेतात त्याच्यावर पाच टक्के जीएसटी द्यायला लागतोय. पायातल्या चपलेपासून बाळ जन्माला आल्यानंतर जे इंजेक्शन देतो वॅक्सिनचं त्याच्यावर बी जीएसटी द्यायला लागतोय. आणि माणूस गेल्यानंतर तिरडीवर अंथरणाऱ्या कापडावर सुद्धा जीएसटी द्यायला लागतोय. आणि आमच्याच खिशातून काढल्यानंतर जर तुम्ही आम्हाला देत असाल आणि आम्हाला देत असताना उपकाराची भाषा बोलत असाल तर मग दिल्लीतून गुबू गुबू वाजल्यानंतर माना डोलवणाऱ्या नंदी बैलाचं सरकार आम्हाला नकोय. म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा इथे येऊन सांगतात तेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना एकदाच विचारायचंय, माननीय मुख्यमंत्री महोदय, या महाराष्ट्राचे, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचे आपण मुख्यमंत्री आहात. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीश्वराच्या नजरेला नजर रोखून, दिल्लीश्वराच्या नजरेला नजर भिडवून स्वाभिमानाचं स्फुल्लिंग चेतवलं होतं, खिल्लत झिडकारली होती, तुम्ही दिल्लीश्वरांना कधी विचारलत का की आमच्या तरुणांच्या वाटेचे रोजगार तुम्ही हातोहात घेऊन जाताय, आमच्या वाट्याला आमच्या हक्काचा रोजगार कधी देणार, हे निक्षून विचारण्याची हिंमत तुमच्यात आहे का? ही माननीय मुख्यमंत्री महोदयांमध्ये हिंमत नाही. कारण दिल्लीच्या तुकड्यांवर आणि दिल्लीच्या मेहरबानीवर जर जगायचं ठरवलं तर त्या नेत्याला स्वाभिमान असू शकत नाही. म्हणजे परवा साकीनाक्याच्या शिवसैनिकांचं मी मनापासून कौतुक करेन. म्हणजे साकीनाक्याला माननीय मुख्यमंत्री महोदय चालले होते, खरं तर संविधानिक पद आहे, त्या पदाचा संपूर्ण मान ठेवून ज्या पद्धतीनं ते पद हस्तगत केलं गेलं, म्हणजे जेव्हा एखादा माणूस जिंकून मिळवतो तेव्हा आदरानं मान झुकते, आणि जेव्हा माणूस जिंकण्यापेक्षा हिसकावून मिळवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा साकीनाक्याच्या शिवसैनिकांनी जे केलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांची गाडी चाललेली असताना एका शिवसैनिकानं गद्दार म्हणून आवाज दिला. शिव माननीय मुख्यमंत्र्यांची गाडी थांबली, मुख्यमंत्री उतरले, मुख्यमंत्री उतरून त्या शाखेत नसीम खान जे उमेदवार आहेत त्यांच्या ऑफिस पर्यंत गेले, पण एकही शिवसैनिक उठून उभा सुद्धा राहिला नाही. हा मराठी माणसाचा स्वाभिमान आहे, ही ताकद आहे.
की जेव्हा आपण केलेलं चुकीचं नसतं आणि समोरच्याने जर काही चुकीचं केलेलं असेल तर आपण घाबरायचं नसतं. आणि म्हणूनच ही निवडणूक या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे. ही निवडणूक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची. आज महाराष्ट्रभर फिरतोय आणि पारोळा एरंडोल विधानसभा मतदारसंघाला आवर्जून सांगतो, समोरचं जे काही चिन्ह आहे, समोरचं जे काही चिन्ह आहे, आमच्या आजी कायम सांगायची, आमची आमची आजी सांगायची, बाळा कधी काही चोरू नको, जर काही चोरलं तर ते अभिमानाने मिरवता येत नाही. मग असं सांगू शकतो का, घड्याळ माझं लय भारी चोरीचं आहे बरं का, सांगतोय का? नाही. शर्ट माझं लय भारी बरं का, चोरीचं आहे बरं का, सांगतोय का? नाही. मला कळना, धनुष्यबाण चोरीचं असताना सांगतील कसं राव? याचा फक्त एकदा विचार करा, कारण चोरीनं घेतलेली गोष्ट, हिसकावून घेतलेली गोष्ट ही कधीच अभिमानानं मिरवता येत नाही. आणि त्या धनुष्यबाणाला जोपर्यंत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं वलय होतं, तो आशीर्वाद होता, तोपर्यंत त्याचं तेज वेगळं होतं. आता मात्र जे काय हातात आहे ते एवढंच विरोधकांना सांगा, तू किती बी ताण येत नसतोय बाण. आणि म्हणून ही निवडणूक या महाराष्ट्र धर्माची, कारण हा महाराष्ट्र हा पन्नास खोक्यात विकला जाणार नाही, हा महाराष्ट्र ईडी सीबीआयच्या दबावापुढे झुकणार नाही, हे दाखवणारी ही निवडणूक. आज महाराष्ट्रभर फिरतोय, जवळपास किती विधानसभा मतदारसंघांमध्ये सभा झाला ते पण आता आठवत नाही, पण महाराष्ट्रभर अण्णा फिरत असताना एक गोष्ट काळ्या दगडावरची रेघ आहे, ती म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार येतंय. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि लोकसभेला आम्ही अनुभवलो, तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीचा उल्लेख केला, लोकसभा निवडणुकीच्या वेळी आम्हाला प्रत्येकाला असं वाटत होतं, लढावं की नाही, कुठलं चिन्ह मिळेल, काय होईल, कसं होईल. पण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची लाट महाराष्ट्रात आली. पण लोकसभा तो सिर्फ झांकी थी, विधानसभा अभी बाकी है. जर लोकसभेला पवार साहेबांची लाट होती असं आपण म्हटलं तर भावांनो, विधानसभेला सुनामी आली आहे. अख्ख्या महाराष्ट्रानं ठरवलं आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहायचं आणि तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. आता एवढं सगळं सांगितल्यावर जेव्हा पंक्तीला आपण बसतो, बरोबर, लग्न सीझनला पंक्तीला बसतो. आता आज गुरुवार आहे त्यामुळे मी पोळीच बोलतो.
पंक्तीला बसलं आणि जरा जिलेबी आणखी पाहिजे. वाढपी ओळखीचा असला तर बोलावता येते ना वाढप्याला. हा, वाढप्याला बोलावता येते, वाढप्याला सांगता येते तेवढा एक वेळा जिलेबीचा आणखी टाक, बरोबर का नाही? म्हणजे पंक्तीला बसल्यानंतर ओळ वाढपी ओळखीचा असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आमदार निवडून द्यायचा तर तो आमदार सत्तेतला असणं गरजेचं आहे. आणि महाविकास आघाडीची सत्ता येणार असेल तर वाढपी आपल्या हक्काचा असला पाहिजे. याची खूणगाठ पारोळा एरंडोल विधानसभा मतदारसंघाने बांधा. आणि वीस तारखेला त्या बापाला आठवा, वीस तारखेला त्या बापाला आठवा ज्या बापानं काबाड कष्ट करून घर उभं केलेलं असतं, छप्पर बांधलेलं असतं, आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात, काबाड कष्ट केलेले असतात, हाडाची काडं केलेली असतात, पण पोराच्या डोक्यावर सुखाची सावली धरलेली असती. आणि आयुष्याच्या संध्याकाळी तो बाप जर घराच्या अंगणात बसला आणि मागून अख्खं घर कुणीतरी काढून घेऊन गेलं तर त्या बापाला काय वाटेल? त्या बापाला दुःख होईल, बाप कोलमडून पडेल, बापाला आतून वेदना होतील. पण हीच गोष्ट महाराष्ट्राच्या राजकारणात घडली होती दोन जुलैला. गेली पंचावन्न साठ वर्ष ज्या शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी पंचावन्न साठ वर्ष वाहिली, त्यांचा पक्ष त्यांचा चिन्ह काढून घेतलं, पण आयुष्याच्या संध्याकाळी बापाला हरताना बघायचं नसतं, बापाला जिंकवायचंच असतं आणि त्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाला निवडून द्यायचं असतं. त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे माननीय उद्धवसाहेब ठाकरेंना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे माननीय राहुलजी गांधींना मत, आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे सतीश अण्णा पारोळा एरंडोल विधानसभेचे आमदार. आणि अण्णा तुम्हाला शब्द देतो, तुमच्या विजयी सभेसाठी पुन्हा पारोळा एरंडोल मध्ये येईल. माणूस एक नंबर, ईव्हीएम वर एक नंबर, काम एक नंबर. त्यामुळे एवढाच एक संदेश देतो, रामकृष्ण हरी. धन्यवाद, जय शिवराय. आणि याचबरोबर शेजारच्या पाचोरा भडगाव मतदारसंघात आमच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती वैशाली.